नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला झटपट हाय प्रोटीन पौष्टिक नाश्ता बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे जवळपास 250 ग्राम दुधी घेतलेली आहे. आता ह्या दुधीमधलं मी अर्ध्या प्रमाणामधलं दुधी नाश्त्यासाठी वापरणार आहे आणि अर्ध्या प्रमाणामध्ये मी भाजीसाठी वापरणार आहे. त्यासाठी थोडीशी दुधी बाजूला काढून घेतो आणि या दुधीवरची अगोदर साल काढून घेतो. तुमच्याकडे दुधी नसेल तर तुम्ही 2 ते 3 कच्चे बटाटे वापरू शकता, त्याच्यावरची साल काढून घ्या. दुधीची साल कापून झाली की ह्याचे बारीक बारीक लहान तुकडे करून घ्यायचे आहेत. झटपट असा हा नाश्ता आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता सकाळच्या गडबडीमध्ये असा पौष्टिक नाश्ता तुम्ही सुद्धा लवकरात लवकर बनवू शकता. मुलांच्या शाळेच्या डब्याला किंवा मोठ्यांसाठी सकाळचा नाश्ता सुद्धा हा बनवू शकता. दुधीचे लहान लहान तुकडे करून झालं की याला लहानशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्यासोबतच जवळपास 2 चमचे दही घ्यायची आहे. दही थोडीशी आंबट असली तरी चालेल, जास्त आंबट असेल तर फक्त एकच चमचा तुम्हाला इथे दही वापरायची आहे. आणि यासोबतच तिखटपणासाठी 2 ते 3 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं वापरल्यावर याला पाणी न वापरता एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर दुधीला एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे आणि असं एकदम थिक वाटून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त घट्टसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. पाणी न वापरताच बारीक वाटायचं आहे, कारण की दहीला पाणी सुटतं आणि दुधीमध्ये सुद्धा पाण्याचा अंश जास्त असतो. तर इथे हा नाश्ता बनवण्यासाठी एका मोठ्याशा भांड्यामध्ये एक मोठी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. जवळपास 200 ग्राम इतका रवा आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवा किंवा माप अंदाजे घेतलं तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जी आपण दुधीची पेस्ट बनवून टाकली होती ती वापरायची आहे आणि थोडी थोडी वापरायची आहे आणि याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. जितकं तुमची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होईल तितका आपल्याला रवा वापरायचा आहे. म्हणून मी अगोदरच म्हटलेलं आहे, रवा तुम्हाला अंदाजे वापरला तरी चालेल आणि गरज पडल्यावरच इथे पाणी वापरायचं आहे. आता ह्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी वापरून ह्याला खंगाळून घेतो, म्हणजे चिकटलेली दुधी संपूर्ण या पाण्यासोबत बाहेर येईल आणि ह्याला चांगल्या प्रकारे अगोदर एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही वाटलंच तर अर्ध्या प्रमाणामध्ये रवा आणि अर्ध्या प्रमाणामध्ये बेसन वापरलं तरी चालेल, पण रवा वापरल्याने नाश्त्याला मस्त अशी जाळी पडते आणि बारीकच रवा वापरायचा आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रव्याला थोडंसं मिक्सरमधून फिरवून घेतलं तरी चालेल. आता इथे आणखीन थोडं आपल्याला पाणी लागेल आणि मीडियम थिकमध्ये हे बॅटर बनवायचे आहे. जसं आपण इडलीला बॅटर बनवतो ना तसंच बॅटर बनवायचं आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. तर मंडळी, दुधी आणि रवा चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अशी मीडियम थिकमध्ये पाहिजे. आणि ज्या वाटीने मी रवा वापरला होता त्याच वाटीने मी अर्धी वाटी पाणी वापरलेलं आहे, ते सुद्धा थोडं थोडं पाणी वापरायचं आहे. एकदाच संपूर्ण पाणी वापरू नका, थोडं थोडं वापरून ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करा. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि जवळपास 1 चमचा तेल वापरायचं आहे आणि ह्याला चांगल्या प्रकारे एका बाजूने 3 ते 4 मिनिटांपर्यंत फेटून घ्यायचं आहे.
तेल वापरल्याने नाश्ता एकदम मधून स्पंजी आणि मऊ नरम होतो, म्हणून 1 चमचा इथे तेल वापरायचं आहे. आणि एका बाजूने फेटल्यामुळे बॅटरमध्ये हवा भरली जाते आणि बॅटर एकदम हलकंफुल झाल्यावर ह्याला जाळी पडण्यास जास्त मदत होते. मंडळी, तुम्हाला रवा किंवा बेसन वापरायचा नसेल तर तुम्ही कोणतेही तांदूळ वापरा किंवा रेशनिंगचे तांदूळ वापरा, फक्त इंद्रायणी तांदळाचा वापर करू नका. त्या तांदळाला तुम्ही एक दिवस आधी म्हणजे एक दिवस आधी पूर्वतयारी करून रात्रभर भिजत ठेवा किंवा तुमच्याकडे वेळ नसेल तर अर्धा ते 1 तास गरम पाण्यामध्ये भिजवून त्याची तुम्हाला अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे, म्हणजे त्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये तुम्ही दुधी वापरलं तरी चालेल किंवा तुमच्या आवडीसवडीनुसार भाज्या वापरलं तरी चालेल, त्याच्याने सुद्धा मस्त हाय प्रोटीन नाश्ता बनतो. तर ह्या बॅटरला मी 3 ते 4 मिनिटापर्यंत एका बाजूने फेटून घेतलेला आहे आणि मस्त असं हलकंफुल बॅटर तयार झालेला आहे. आता आपण रवा वापरलेला आहे तर रवा चांगल्या प्रकारे भिजायला पाहिजे आणि बॅटर सेट होण्यासाठी ह्याला 10 मिनिटं तरी झाकून ठेवू. तर मंडळी, हा हाय प्रोटीन आणि हेल्दी नाश्ता बनवण्यासाठी चटणी पण तशी एकदम स्पायसी पाहिजे. त्यासाठी मी इथे जवळपास 10 ते 15 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडंसं मिरच्याचं प्रमाण तुम्ही कमी सुद्धा करू शकता. सोबतच तिखटपणा बॅलन्स करण्यासाठी इथे मी 1 ते 1.5 चमचा आंबट दही घेतलेली आहे. जास्त सप्पक दही घ्यायची नाही, आंबटच दही वापरायची आहे, कारण की याची चव बॅलन्स राहणार. चटणीच्या बाइंडिंगसाठी आपल्याला 1 चमचे फुटाणे आणि 1 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची कूट वापरायची आहे. तुम्ही ह्या दोन्ही जिन्नसांपैकी कोणतंही एक वापरू शकता, मग त्याचं प्रमाण थोडंसं वाढवावं लागेल तुम्हाला. 4 लसणाच्या पाकळ्या, भरपूर प्रमाणामध्ये हिरवी कोथिंबीर वापरायची आहे. चवीनुसार मीठ टाकल्यावर थोडंसं पाणी टाकून मीडियम थिकमध्ये ही चटणी वाटून घ्यायची आहे. तर मंडळी, चटणी वाटून झाली की ह्याला लहानशा वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि आपण ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, मी थोडीशी पातळ ठेवलेली आहे. तुम्ही वाटलंच तर घट्टसुद्धा ठेवू शकता, तुम्हाला जसं खायला आवडतं तसं ठेवू शकता. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, तुमच्याकडे जर बारीक शेव असतील ते सुद्धा ह्याच्यामध्ये वापरलं तर चव चांगली येते. किंवा मंडळी, आपण बेसनाचे भजे दरवेळी घरी बनवतोच तोंडी लावायला, त्याचा चुर्रा उरलेलाच असतो, तो आपण फेकून टाकतो. ते फेकण्यापेक्षा अशा चटणीमध्ये वापरायचा, चटणीची चव दुपटीने वाढते. तर मंडळी, चटणी पूर्णपणे तयार आहे. चला तर थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू आणि फटाफट नाश्ता बनवायला घेऊ. तर जवळपास इथे 10 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे. रवा भिजल्यानंतर थोडासा घट्ट होतो, एकदम हलकासा घट्ट झालेला आहे, म्हणजे जवळपास अर्धा ते 1 चमचा पाणी लागेल. पण त्या अगोदर आपल्याला इथे एक लहान चमचा इनो वापरायचा आहे. इनो जागी तुम्ही सोडा वापरला तरी चालेल आणि थोडंसं याच्यावर पाणी वापरायचं आहे, म्हणजे ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होईल. आता हलक्या हाताने ह्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला इनो किंवा सोडा वापरायचा नसेल तर ह्या बॅटरला तुम्ही जवळपास 4 तास भिजत ठेवलं तरी चालेल, म्हणजे तुम्हाला इनो किंवा सोडा वापरायची गरज पडणार नाही. तुम्ही झटपट नाश्ता बनवत असाल तर जवळपास एक 10 ते 15 मिनिटात भिजत ठेवायचं आहे, मग इनो किंवा सोडा वापरू शकता. जसं की मी तुम्हाला आता पूर्ण कृती करूनच दाखवत आहे. चांगल्या प्रकारे इनो ॲक्टिव्ह झालेला आहे आणि बॅटर मस्तपैकी फुगलेला आहे. आता काय करायचं, आता हे बॅटर अशा मोठ्याशा ताटलीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ताटलीला आतील बाजूमधून तेल लावायचं आहे, म्हणजे नाश्ता वाफला की ह्याला आपण सहज डिमोल्ड करू शकणार. आणि वाटलंच तर तुम्ही ह्या बॅटरमध्ये तुमच्या आवडीसवडीनुसार भाज्यासुद्धा मिक्स करू शकता, म्हणजे ढोबळी मिरची, कांदा, गाजर, ज्या तुमच्याकडे भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे कोणतीच भाजी अवेलेबल नव्हती, फक्त माझ्याकडे दुधी अवेलेबल होती, म्हणून हा तुम्हाला मी दुधीचा नाश्ता बनवून दाखवलेला आहे. आता अशा प्रकारे चांगल्या प्रकारे ह्या ताटलीला टॅप करायचं आहे, म्हणजे ह्याच्यामधली हवा निघून जायला पाहिजे. चला तर मंडळी, फटाफट आता मी तुम्हाला नाश्त्याला स्टीम करून दाखवतो.
तर हा नाश्ता स्टीम करण्यासाठी इथे अगोदरच मी पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. कढाईमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि पाणी गरम झालं की ह्याच्यामध्ये असं रिंग स्टँड ठेवायचं आहे, किंवा तुम्ही ह्या बॅटरचा इडली स्टीमरमध्ये इडल्यासुद्धा बनवू शकता. पण तुम्हाला एकदम सोपी पद्धत दाखवत आहे ज्याच्याने एकदम झटपट हा नाश्ता होईल. आता ह्याच्यामध्ये हळूवारपणे ही प्लेट ठेवायची आहे, एकदम सेंटरला ठेवा आणि झाकण लावून जवळपास एक 10 ते 12 मिनिटापर्यंत गॅस फास्ट करून वाफवून घेऊ. जवळपास एक 12 ते 13 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वा मंडळी, आपण पाहू शकता काय नाश्ता टम्म फुगलेला आहे आणि रंगही किती जबरदस्त आलेला आहे. एकदा चेक करायचा आहे नाश्ता चांगल्या प्रकारे वाफला गेला आहे की नाही. पाहू शकता काटा चमचाला बॅटर चिटकलेला नाही, म्हणजे नाश्ता मस्तपैकी स्टीम झाला आहे. तर गॅस बंद करायचा आहे आणि ह्या प्लेटला काढून अगोदर चांगल्या प्रकारे थंड करून घेऊ.
प्लेट चांगल्या प्रकारे थंड झालेली आहे, तर ह्याला डिमोल्ड करायचं नाही, ह्याला ह्या प्लेटमध्येच आकार द्यायचा आहे. तुम्हाला जसा आवडेल तसा आकार द्यायचा आहे. मी याला चौकोन आकार देणार आहे, चौकोन आणि थोडासा लांबट आकार देणार आहे. तुम्ही वाटलंच तर काजू कतलीसारखा डायमंड शेपमध्ये सुद्धा ह्याला आकार देऊ शकता. जसं तुम्हाला सोपा पडेल तसा आकार तुम्ही ह्याला देऊ शकता. अगोदर ह्या नाश्त्याला मी प्लेटमध्येच आकार देतो, नंतर डिमोल्ड करून दाखवतो. आकार दिला की याला हलक्या हाताने मी तुम्हाला डिमोल्ड करून दाखवतो. पाहू शकता एकदम मऊ झालेला आहे आणि ह्याला मी असा चौकोन आकार दिलेला आहे. हे पहा, जाळी बघा काय जबरदस्त पडलेली आहे आणि एकदम स्पॉन्जी. अशाच पद्धतीचा तुम्ही सुद्धा नाश्ता न चुकता बनवू शकता. आता ह्यांना सर्वांना मी एका प्लेटमध्ये काढून घेतो अगोदर. आता ह्याला आणखीन जास्त टेस्टी बनवायचा आहे, म्हणजे खाताना हा नाश्ता कोरडा लागायला नाही पाहिजे.
तर हा नाश्ता आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचा आहे. त्यासाठी नॉनस्टिक पॅनमध्ये आपल्याला जवळपास 1 ते 1.5 लहान चमचा तेल घ्यायचा आहे. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची आहे. एकदाच हा नाश्ता फ्राय करायचा नाही, म्हणून थोडी थोडी मोहरी वापरा. जे काही साहित्य वापरणार आहेत ते थोडं थोडं वापरायचे आहे. थोड्याशा प्रमाणामध्ये तीळ वापरायचे आहे, म्हणजे एक अर्धा चमचा आपल्याला तीळ वापरायचे आहे. थोडेसे कढीपत्ता आणि लाल किंवा हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या, सुक्या मिरच्या नाहीत बरं का, लाल ओल्या मिरच्या आहेत. आणि ह्याला काही सेकंद आपल्याला परतवून घ्यायचा आहे, ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत जवळपास एक 10 ते 15 सेकंदच परतवून घ्यायचा आहे.
असं परतून झालं की ह्या पॅनमध्ये जितका बसल नाश्ता तितका ठेवायचा आहे आणि एका बाजूने 1 मिनिटापर्यंत भाजून घ्यायचा आहे. एकदम मस्त असा नाश्ता आहे, बाहेरून कुरकुरीत आणि मधून एकदम सॉफ्ट. थोडासा लाल रंग येईपर्यंत आणि थोडासा कुरकुरीतपणा येईपर्यंत ह्याला एका मिनिटानंतर पलटून घ्यायचा आहे, म्हणजे उलटून घ्यायचा आहे. 1 ते 1.5 चमचा तेलामध्ये जवळपास 2 ते 2.5 मिनिटापर्यंत दोन्ही बाजूने मी मस्त असा खरपूस रंग येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मस्त लाल रंग आलेला आहे. आणि अशाच पद्धतीने मी उरलेला नाश्तासुद्धा भाजून घेणार आहे. काहीच वेळ लागत नाही, फक्त 2 ते 2.5 मिनिटं लागतात. आणि असा नाश्ता तुम्ही भाजून घेतला की चवीला आणखीनच भन्नाट लागतो. तर ह्या सर्व नाश्त्याला अगोदर मी प्लेटमध्ये काढून घेतो व उरलेला नाश्तासुद्धा भाजून घेतो.
सकाळच्या नाश्त्याला किंवा मधल्या वेळेस किंवा शाळेच्या डब्याला सुद्धा तुम्ही हा लहान मुलांना दुधीचा नाश्ता देऊ शकता. दुधी न खाणारे सुद्धा आवडीने फस्त करून येतील हा डब्याला दिल्यावर. एकदम मऊ लुसलुशीत एखाद्या ढोकळ्याप्रमाणे पाहू शकता, मधून मस्त अशी जाळी पडलेली. कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी 15 मिनिटात तुम्ही झटपट हा नाश्ता बनवू शकता. बाहेरून एकदम कुरकुरीत आणि मधून एकदम नरम, एकदम कापसासारखा मऊ, तोंडात टाकताच विरघळणारा हा नाश्ता नक्कीच तुम्हाला आवडेल. फक्त घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये बनवू शकता. तर मंडळी, आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.